नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी घेऊन आलो हा घेवड्याने भरलेला टोप आमच्या या आंब्याच्या शेतामध्ये, जेथे आत्ता आम्ही लावलेला आहे हा भुईमुग. पण या भुईमुगामध्ये पहा, बऱ्याचशा ठिकाणी बराचसा भुईमुग उगवलेलाच नाही, त्यामुळे त्या ठिकाणी मोकळीच माती राहिलेली आहे. अशा वेळी आपण पुन्हा पेरणी करू शकत नाही, त्यामुळे जेथे भुईमुग उगवला नाही त्या ठिकाणी आम्ही अशा प्रकारे हातानेच हा घेवडा लावला. अशा प्रकारे आम्ही संपूर्ण शेतामध्ये एक एक करून सर्व जागी अशा प्रकारे या घेवड्याला टोकून दिले. यानंतर मी आमच्या म्हशींना घेऊन आलो माळावर, त्यांना चारण्यासाठी घेऊन. आज मी या म्हशींना अशा जागी बांधले आहे जेथे जास्तीत जास्त गवत तसेच सावलीसुद्धा असेल, कारण म्हशींनासुद्धा आराम भेटायला पाहिजे. पहा, या संपूर्ण शेतामध्ये येथे गवतच गवत आहे. आता दरवेळेस आम्ही याच जागी म्हशींना बांधणार आहे. आता तर म्हशींची मजाच आहे. यानंतर मी आलो आर्यनच्या शेतामध्ये. तेथे तो त्यांच्या सोनालिका ट्रॅक्टरने त्यांच्या शेताला रोटरत होता. यानंतर मी पण बसलो आर्यनसोबत या ट्रॅक्टरवर. मला अशा प्रकारे ट्रॅक्टर कसं चालवतात हे पाहायला खूपच जास्त मजा येते.
A few moments later.
यानंतर मी आलो आमच्या माहूरवाटेच्या शेतामध्ये, जेथे आज आम्ही चक्क या बैलांच्या साह्याने पेरत होतो. सुमारे 7 ते 8 वर्ष झाली, पण आम्ही कधी आमच्या या शेतामध्ये बैलाला नेले नव्हते, परंतु आज खूप दिवसानंतर पेरायला आम्हाला बैल आणायला लागली, कारण येथे या शेतामध्ये खूप जास्त चिखल झाला होता आणि ट्रॅक्टर गुतायची शक्यता होती. त्यामुळे आज आम्ही या बैलानेच या शेताला पेरणार होतो. यानंतर मी पुन्हा एकदा आलो या म्हशींना माळावरून खाली नेण्यासाठी. तर आज या म्हशी फक्त माळावर एकट्याच चरायला नव्हत्या, तर आज यांच्यासोबत आमच्या काकांचा हा काळा बैलसुद्धा होता. यानंतर मी घेऊन आलो या म्हशींना आमच्या ओढ्यावर पाणी पिण्यासाठी. आणि आता हा ओढा पहा किती जोरदार वाहत आहे. बराचसा पाऊस झाल्यामुळे हा ओढा आता वाहत आहे, परंतु या ओढ्याच्या दिसण्यावरून तुम्ही जाऊ नका. येथून पुढे 5 महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यापर्यंत तर हा ओढा पुन्हा एकदा सुकून जातो. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले SK12 VLOGS YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.